नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा आवाज कोल्हापूर तालुक्यामध्ये शेती महामंडळाची शेती चार हजार एकर शेती गेल्या तीस पस्तीस वर्षापासून पडीत पडलेली आहे तशीच पडलेली आहे ती कुणी कसत नाही आणि शासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष आहे आणि म्हणून आम्ही गंगापूर तालुक्यातल्या सर्व जाती धर्माचे लोकं एकत्र करून आम्ही नऊ ऑगस्टला गंगापूर तहसील कार्यालय मोर्चा काढला आणि त्या मोर्चामध्ये आम्ही अशी मागणी केली जी काही जिल्हाधिकारी साहेबाकडे के मागणी केली तीच मागणी आम्ही तहसीलदार साहेबाला केली की गंगापूर तालुक्यामध्ये जवळजवळ चार हजार एकर शेती पडीत पडलेली आहे आणि गंगापूर तालुक्यातलेच सर्व जाती धर्माचे भूमीन शेतमजूर हाताला काम नाही म्हणून उपवासमारीनं मरत मरत आहे आणि म्हणून सर्व जाती धर्माच्या लोकांना ती शेती इतर कुठल्या उद्योगपतीला भाडे तत्वावर न देण्यात न देण्यापेक्षा ह्या गरीब शेतकरी शेतमजुरांना सर्व जाती धर्माच्या लोकांना ती कसण्यासाठी देण्यात यायची ही एकमेव मागणी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन आलेलो आम्ही याच्या अगोदर नऊ ऑगस्टला गंगापूरला ते मोर्चा काढला त्यानंतर संचालक मंडळ जागी झालं आणि त्यांनी मागच्या महिन्यामध्ये ह्या शेतीचा लिलाव काढला ही शेती भाडेपट्ट्यावर देण्यासाठी त्यांनी निविदा काढली आणि ती निविदा उद्या महामंडळाच्या पुण्याच्या ऑफिसवरती निविदा काढण्यात येणार आहे आणि म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं तर ती निविदा, निविदा रद्द करावी आणि ह्या सर्व आमच्या गंग गंगापूर तालुक्यातल्या गरीब दुबळ्या लोकांना ती शेती भाडेपट्ट्यावर द्यावी आणि लगेचच त्यांनी कार्यकारी संचालकाला कळवावं अशी त्यांना आम्ही एक मोठी मागणी केली आहे आणि आमची जी मागणी अशी आहे जर शासनानं प्रशासनानं ती शेती भाडेपट्ट्यावर किंवा लीजवर कुठल्या एखाद्या मोठ्या कंपनीला किंवा किंवा मोठ्या शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न केला तर आमची भूमिपुत्र संघटना तो त्यांचा निर्णय आणून पाडेल आणि ज्यांनी कोणाला ती निविदा त्यांनी दिली त्यांना आम्ही त्या शेतीमध्ये घुसू देणार नाही कारण एकीकडे जनता उपासमारीने मरते आणि शासन जर मोठ्या कंदाटला जर ती शेती कसण्यासाठी देत असेल तर हे आमच्या भूमिपुत्रावर अन्याय होत आहे आणि म्हणून सर्व जाती दारेमोरच्या भूमिपुत्र जनता शेतमजूर आम्ही एकत्र केलेल्या आहेत आणि हा आवाज आमचा भज्रमुख एक केलेली आहे त्याच्यामुळं याच्याहीपेक्षा मोठे मोर्चे आम्ही काढणार आहोत मग ते पुन्हा असेल किंवा मुंबई असेल शासनापर्यंत हा आमचा आवाज बुलंद केल्याशिवाय मी राहणार नाही आणि ही आमची मागणी मंजूर करून घेऊ तुम्ही आता जिल्हाधिकारी साहेब केली के काय असतो त्यांनी सांगितलं आणि लगेचच संचालक जे कुणी असेल त्यांना लगेच प्रशासना मार्फत ते कळवणार आहे आणि मंडापूर तालुक्यात शेती महामंडळाची किती, किती। एकर शेती आहे त्याच्यामध्ये महाआड त्यांना किती ही जवळजवळ चार हजार एकर शेती आहे आणि चार हजार एकर शेती आमची प्लॅनिंग अशी आहे की आम्ही इंडिव्हिज्युअल एका माझा ती चार एकर तीन एकर मागतो तर आम्ही ही गट शेती करतो अकरा अकरा लोकांचे गट करावं आणि ती गट गटशेती केल्या जाईल त्या गट शेतीमध्ये की महाराष्ट्र शासनाचं कृषी जे आज जे धोरण आहे गट शेतीचं ते आम्ही तिथं राबणार आहोत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे ही जी शेती आहे महामंडळाची ती गोदावरी नदीच्या पट्ट्याच्या दहा किलोमीटरच्या आतमध्ये पट्टा आहे आणि गेल्या त्या नदीपात्रावर गोदावरी नदीवर सात उपसा सिंचन योजना बंद पडलेल्या आहेत जर शासनाचं खऱ्या अर्थाने जर धोरण चांगलं असेल त्यांना खरंच या जनतेचा कळवा आला तर ते सिंचनंना चालू करून ही शेती बागायती करता येऊ शकते ही शेती सुजलाम चुकलाम होऊ शकते आणि खऱ्या अर्थानं या तालुक्यातल्या जनतेचं भलं होऊ शकतं जे शासनाने मागणीचे दर्शन घेतलेले तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू याचं काही आमदाराकडे काही तुम्ही निवेदन दिलं आमदाराचं काय म्हणणं आहे तुमचं आणि अजून आम्ही कुठल्या आमदाराकडे निवेदन दिलेलं नाही आज आम्ही कलेक्टर साहेबांकडे निवडून देऊ जे आमचे आज शहरात जे उपलब्ध होतील आम्ही त्यांना हे निवडून देण्याचा प्रयत्न करू आणि पहिलं आमचं प्राधान्य असेल की जे आता कलेक्टर साहेब प्रशासनामार्फत महामंडळ जे कळवतात त्या महामंडळाच्या कार्यालयावर उद्या आम्ही जातो या निमित्ताने शासनाला काय आवाल करणार शासन आमची हीच विनंती असणार आहे तर हे गोरगरीब जनता आहे आणि ह्या गोरगरीब जनतेला ह्या गोर जनतेची दखल घेऊन खऱ्या अर्थाने न्याय देण्याचा आणि त्यांचं पुण्यपत्र पाडून घ्यायचं प्रशासनाला ही संधी आलेली आहे प्रशासनाने ही संधी दौडू नये आणि खऱ्या अर्थाने या गरीब जनतेची आसूप असावं असं आम्हाला वाटतं तुमचं नाव मी मारुती साळवे माजी सभापती जिल्हा परिषद औरंगाबाद आणि भूमिपुत्र संघटनेचा संस्थापक आज आमचे मित्र मारुती साळवे जे गंगापूर तालुक्याचे भूमिपुत्र आहेत आणि माझी जिल्हा परिषद सदस्य आहेत सभापती आणि समाज कल्याणचे त्यांनी अत्यंत जो गोरगरीब कष्टकरी जनता आहे शेतकरी आहे शेतमजूर आहे त्या शेतमजुराला गमछडीच्या लागून असलेली जमीन आहे गोदैऱ्याला ला लागून जी जमीन आहे जी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून रिकामी पडलेली आहे तिच्यावर कुठलं पीक घेतलं जात नाही अशी जमीन दुष्काळी भाग असलेल्या गंगापूर तालुक्यातील लोकांना ती जमीन लीजवर देण्यात यावी आणि त्या लीजच्या मार्फत या गरीब शेतकऱ्यांना त्या जमिनीला आपले कष्टाच्या माध्यमातून तिथं धान्य पिकवण्याची संधी द्यावी त्यांना रोजगाराची संधी द्यावी ही भूमिका जेव्हा त्यांनी जेव्हा मांडली तेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही वाटलं की त्यांना मदत करावी त्यांना सपोर्ट करावा म्हणून या ठिकाणी मी आणलं हो। वास्तविक पाहता हे सगळं जे आंदोलन आहे त्यांच्या मात मार्फत होतं आहे त्यांनी अत्यंत प्रभावीपणे सगळ्या गावातील लोकांना सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र केलं त्यांना भूमिका समजून सांगितली आणि जे काही जीवनमागण्याचा जो काही प्रश्न आहे बरोबर बेरोजगारीचा जो प्रश्न आहे त्या शेतीच्या माध्यमातून लीज मिळाल्यानंतर जे काही उत्पन्न कर करतील हे सगळे शेतकरी त्याच्यातून त्यांचं कुटुंब भविष्यामध्ये चालणार आहे आणि ही चांगली भूमिका असल्यामुळे साहेबाला माझं आणि माझ्या सहकार्याचं पूर्ण समर्थन आहे जे जे आंदोलन ते करतील त्या सगळ्या आंदोलनामध्ये आम्ही मी दलित त्याच्या विरोधी कृती मध्ये सहभागी राहू त्यांना पाठिंबा देऊ आणि त्याच्या खांद्याला खांदा लावू काम करू जेवढं ज्या ठिकाणी त्यांना मी शुभेच्छा